नमस्कार. गोपाळ खूपच चिडलेला असतो. काहीही करून त्याला दाखवून द्यायचं असतं की त्या अधोक्षजला रस्त्यावर आणायचं आहे आणि त्यासाठी त्याने विठुरायाची मूर्ती चोरलेली असते. त्यामुळे गावात खूपच गोंधळ उडालेला असतो. गावातील विठुरायाच्या मंदिरातील विठुरायाची मूर्ती गेली तरी कुठे? व्यंकू महाराज आणि इंदू खूपच चिंतेत असतात. त्यावेळेला मोहितराव मोठ्याने बोलतो, अहो जाणारच ना, ही अपशकुनी बाई इथे उभी असताना विठुराया सुद्धा तिच्यावरती रागवलायच. आणि खरं सांगायचं तर विठुराया म्हणूनच गायब झालाय, म्हणून तर अचानक मूर्ती गायब झाली. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, मोहितराव जरा तुमच्या तोंडाला लगाम घाला. तुम्ही काय बोलताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आणि आपण एका स्त्रीबद्दल बोलतोय याचा आधी मनात विचार करा. तुमच्या तोंडातून असे शब्द निघतातच कसे? गावातली लोक तुम्हाला निवडून देतात ते कशासाठी? गावातले प्रश्न सोडवण्यासाठी ना? पण तुम्ही तर एका स्त्रीचे अब्रूचे धिंडवडे काढत आहात, लाज नाही का वाटत तुम्हाला? तेव्हा लगेच मोहितराव म्हणतात, अहो त्यात कसली लाज वाटणार? अहो सगळ्या गावकऱ्यांना तर हिचीच मोठी काळजी असते, हिचाच मोठा पुळका असतो, पण या गावकऱ्यांना तर समजतच नाही की कसं वागायचं आणि कसं नाही ते. बघितलं का, आज हिच्याचमुळे विठुरायाची मूर्ती गायब झाली. तेवढ्यात अधोक्षज मोठ्याने बोलतो, बस करा मोहित, बस कर, उगाच माझ्या बायकोवरती काही आरोप करू नकोस. माझ्या बायकोमुळे विठुरायाची मूर्ती गायब होऊच शकत नाही, कारण इंदू विठुरायाची खूप मोठी भक्त आहे आणि खरं सांगायचं तर इंदू कधीच अशी इच्छाच व्यक्त करू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, नाही ना, पुढच्या 2 तासात इथे मूर्ती असेल तर नावाचा अधोक्षज दिग्रजकर नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इंदूला बसलेला असतो. इंदू अधोक्षजला बोलते, अधोक्षज अरे काय बोलतोयस तू? अरे कसं काय आणणार आहोत आपण 2 तासात मूर्ती? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी नक्कीच माझ्या शब्दाला जागणार, कारण तुझ्यावरती आरोप होत आहेत इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, पण अधोक्षज अरे नको त्या गोष्टींमध्ये पडू नकोस, कारण अधोक्षज तुला कळतंय का तू काय करतोयस ते? तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, तू जरा गप्प बस, तू जरा शांत बसलीस तर बरंच होईल आणि मला हा विषय ताणायचा नाही आहे, प्लीज प्लीज तू हा विषय बंदच कर. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, आता मला या गोष्टीचा विचार करायचाच नाही आहे. आणि तो म्हणतो की मी मूर्ती शोधून आणणार म्हणजे आणणार. त्यावेळेला इंदू बोलते, ठीक आहे, आता जर का मूर्ती शोधून आणायचीच आहे तर आपण दोघांनी आणूया.
काही झालं तरी आपण दोघांनी हटायचं नाही, आपण मूर्ती शोधून आणायची. तेव्हा लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, चल. तर इकडे गोपाळ आणि श्रीकला हसत असतात. त्यांनी स्वतःच्या घरामध्ये मूर्तीला लपवलेली असते. इकडे इंदू अधोक्षजला म्हणत असते, मला ना एकाच व्यक्तीवरती संशय येतोय. तेव्हा अधोक्षज बोलतो, कोण? तेव्हा लगेच इंदू बोलते, दुसरं तिसरं कोणी नाही तर गोपाळच. गोपाळच हे काम करणार, कारण गोपाळला सगळ्यांच्या नजरेतून आपल्या दोघांना पाडायचं आहे, जेणेकरून ती निवडणूक त्याने जिंकावी. कळतंय का तुला मी काय बोलतोय ते? तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, नाही ग, गोपाळ दादा एवढ्या खालच्या थराला नाही जाणार, तू असा विचारच का करतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, गोपाळ काय काय करू शकतो आणि काय काय नाही हे माझ्याशिवाय जास्त कोणीही ओळखू शकत नाही. तुला तर माहिती आहे गोपाळला इगो किती आहे ते. गोपाळ काहीही झालं तरी काहीही करू शकतो, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. इंदू अधोक्षजचा हात धरते आणि गोपाळच्या घराजवळ तिला घेऊन येते. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. अधोक्षज म्हणतो, इंदू उगाचच आपण तोंडावर पडू, कळतंय का तुला तू काय करतेस ती? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, जरा धीर धरशील? आणि ती गोपाळच्या घरात वाकून बघते. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, बघ बघ आतमध्ये बघ, वाकून बघ जरा, म्हणजे तुला समजेल आतमध्ये नक्की काय आहे ते. आणि जेव्हा तो वाकून बघतो तेव्हा मात्र आत असलेली मूर्ती बघून अधोक्षज खूपच चिडतो. अधोक्षज म्हणतो, बस झालं या गोपाळदादाचं, रोजच्या रोज ही नाटकं सुरू झालीत गोपाळदादाची, काय करायचं काय याला, मला तर कळतच नाहीये. प्रत्येक वेळेला गोपाळदादा असं कसं काय वागू शकतो? मला तर या माणसाचा खूप राग आलाय, राग. मला तर समजतच नाही की हा माणूस कधी सुधारेल म्हणून. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला अधोक्षज गोपाळच्या घरामध्ये शिरतो आणि मोठ्यानी दादा बाहेर ये अशी हाक मारतो. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, अरे वा अधोक्षज महाराज दिग्रसकर, तुमचे पाय आज चक्क आमच्या घराला लागले, खरंच कमाल आहे तुमची, बरं झालं तुम्ही आलात ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ अरे कुठे फेडशील ही पाप, काय गरज आहे तुला हे सर्व करायची? तेव्हा गोपाळ म्हणतो, इंद्रायणी दिग्रसकर तुम्ही जरा शांत बसा, कारण तुम्ही काहीच नाही बोलला तर बरं होईल, मुळात तुम्ही न बोललेलंच बरं. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, अरे गप्प बस, लाज कशी वाटत नाही रे तुला, असा कसा काय वागू शकतोस तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघ गोपाळ, आता तू जे काही वागतोयस ना ते चुकीचं वागतोयस, हे सर्व थांबव गोपाळ, हे सर्व थांबव.
तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. तो म्हणतो, म्हणजे? त्यावेळेला अधोक्षज गोपाळच्या सणसणीत कानाखाली देत त्याची कॉलर पकडत त्याला विठुरायाच्या मंदिरासमोर घेऊन येतो. इंदूने विठुरायाची मूर्ती हातात घेतलेली असते. तेव्हा अधोक्षज मंदिरासमोर आल्यानंतर तो मोठ्याने हाक मारतो, मोहितराव पाटील बाहेर या. तेव्हा मोहितराव बाहेर आलेला असतो आणि इंदूच्या हातात असलेली मूर्ती बघून त्याला खूपच मोठा धक्का बसतो. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, काय चाललंय? अरे अधोक्षज, कुठे सापडली ही मूर्ती? त्यावेळेला इंदू बोलते, व्यंकू महाराज लाज वाटते मला खरंच. आज तर गोपाळने हद्द पार केली, स्वतःच्या स्वार्थापायी मूर्ती चोरली, मंदिरातून मूर्ती गायब केली. काय म्हणायचं काय या माणसाला? तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, गोपाळ हे सर्व तू केलंस? गोपाळ तुला हे सर्व करायची गरजच काय होती? तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, व्यंकट दिग्रसकर तुमचं तोंड बंद करा आणि मला तुमच्याशी काही एक बोलायचं नाही व्यंकट दिग्रसकर, कारण तुमच्याशी माझा कोणताच संबंध नाही आहे. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, बस झाला गोपाळ, आता आपला चॅप्टरच क्लोज. तुझा आणि माझा संबंध संपला गोपाळ, आज तर तू माझ्या मनातूनच उतरलास. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. शेवटी गोपाळ मोठ्याने बोलतो, आता संपलंय सर्व आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे संपला तर बरं होईल. तेव्हा मात्र गोपाळची खूपच चिडचिड चालू झालेली असते. व्यंकू महाराज गावकऱ्यांना बोलतो, बघितलं बघितलं का, मगाशी इंदूवरती आरोप करणारा हा मोहितराव पाटील आता मात्र गप्प बसलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर या गोपाला चांगलंच तुडवून काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.